माझे नाव विमल दत्तात्रय वाणी. आज गुरुवार, दत्तजागर, दत्ताचे गाणे. हाराने फुलाने भावाने भक्तीने मंदिर सजवलं, मंदिर सजवलं आणि दत्ताला हृदयी बसवलं. मंदिर सजवलं आणि दत्ताला हृदयी बसवलं. हाराने फुलाने भावाने भक्तीने मंदिर सजवलं. हाराने फुलाने भावाने भक्तीने मंदिर सजवलं. मंदिर सजवलं आणि दत्ताला हृदयी बसवलं. मंदिर सजवलं आणि दत्ताला हृदयी बसवलं. मंदिर सजवलं आणि दत्ताला हृदयी बसवलं. ओंकाराचा आकार झाला, ओंकाराचा आकार झाला, त्यावर आहे गुरुची छाया, त्यावर आहे गुरुची छाया. या दत्तानं या दत्ताने ज्ञान मला दिलं. या दत्तानं दत्तानं ज्ञान मला दिलं. ज्ञान मला दिलं आणि मंदिर सजवलं. ज्ञान मला दिलं आणि मंदिर सजवलं. हाराने फुलाने भावाने भक्तीने मंदिर सजवलं. हाराने फुलाने भावाने भक्तीने मंदिर सजवलं. मंदिर सजवलं आणि दत्ताला हृदयी बसवलं. मंदिर सजवलं आणि दत्ताला हृदयी बसवलं. हाराने फुलाने भावाने भक्तीने मंदिर सजवलं. मंदिर सजवलं आणि दत्ताला हृदयी बसवलं. मंदिर सजवलं आणि दत्ताला हृदयी बसवलं. अज्ञानी आहे माझा भाव, अज्ञानी आहे माझा भाव, नेहमीच घेतो तुमचे नाव, नेहमीच घेतो तुमचे नाव. या दत्तानं या देवानं झोपेत जागवलं. या दत्तानं या देवानं मला झोपेत जागवलं. झोपेत जागवलं आणि मंदिर सजवलं. झोपेत जागवलं आणि मंदिर सजवलं. हाराने फुलाने भावाने भक्तीने मंदिर सजवलं. हवाने हाराने फुलाने भावाने भक्तीने मंदिर सजवलं. मंदिर सजवलं आणि दत्ताला हृदयी बसवलं. मंदिर सजवलं आणि दत्ताला हृदयी बसवलं. गाणगापूर आहे दूर, गाणगापूर आहे दूर, हरिनामाचा ठेवा जोर, हरिनामाचा ठेवा जोर. या देवानं या दत्तानं भक्तीत भुलवलं. या देवानं या दत्तानं मला भक्तीत भुलवलं. मला भक्तीत भुलवलं आणि मंदिर सजवलं. मला भक्तीत भुलवलं आणि मंदिर सजवलं. हाराने फुलाने भावाने भक्तीने मंदिर सजवलं. हाराने फुलाने भावाने भक्तीने मंदिर सजवलं. मंदिर सजवलं आणि दत्ताला हृदयी बसवलं. मंदिर सजवलं आणि दत्ताला हृदयी बसवलं. मंदिर सजवलं आणि दत्ताला हृदयी बसवलं. दत्त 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 दत्त.